सुकवलेल्या कैऱ्यांचं लोणचं आहे. तर मी थोड्याशा कैऱ्या घेतल्या होत्या, त्याला हळद मीठ लावून पाणी काढून 2 दिवस हे मी उन्हामध्ये सुकवलेले आहेत बघा. आणि आता आपण लागणारे जे साहित्य घेणार आहे फोडणीसाठी ते तुम्हाला दाखवते. आपण हिंग घेणार आहे फोडणीमध्ये, तेल टाकून हिंग टाकणार आहे. मेथ्या घेतलेल्या आपण, बडीशेप आहे, मोहरी आहे, लाल मिर्च पावडर आहे, मीठ आहे. कमी साहित्यामध्ये अति चविष्ट असं बनणारे हे लोणचं आहे. तर आपण शेंगदाणा तेल घेतलेले, हे 2 पळी घेतलेलं आहे. तर आपण थोडं त्यामध्ये हिंग घालणार आहे. आणि आपण हे शेंगदाणे त्यांचे गरम केलेलं आहे ते थंड करायला ठेवणार आहे. हे बघा हिंग कसं तडतडलं आहे. हे जरा आपलं तेल हे गरम झालेलं आहे खूपच. आता गॅस बंद करून आपण हे थंड करायला ठेवूया. आता आपण ह्यामध्ये मोहरी, बडीशेप आणि मेथ्या हे आपण जरा हलक्याशा गरम करून घेणार आहे. आपलं प्रमाण कमी आहे कैरीचं, त्यानुसार मी हे एक एक चम्मच भरून घेतलेलं आहे. तर हे आपण हे हलकसे असं गरम करून घेणार आहे. बडीशेप, मेथ्या आणि मोहरी भाजून झालेले, तर आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आता हे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर आपण एक खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. थोडं जाडसर ठेवा, म्हणजे खाताना आपण लोणचं दाताखाली आलेला बडीशेप, थोड्याशा मेथ्या चवीला आणखीन छान लागतात. त्यामुळे जी भरडच एकदम छान लागते. तर भरड तयार झालेले आपले. तर आपण हे काढून घेऊया यामध्ये, कैऱ्यामध्ये.
खलबत्त्यामध्ये जिन्नस वाटले ना की आपल्याला हवे तसे जाडसर एकदम बारीक हव्या त्याप्रमाणे आपल्याला हे बारीक करता येतं. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि लाल तिखट. आणि आपण जे थंड करायला ठेवलं होतं ना तेल, ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहे. मी थोड्या प्रमाणात घेऊन तुम्हाला हे सुकवलेल्या कैऱ्यांचं लोणचं दाखवते, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. तर आपण हे छानपैकी मिक्स केलेले आहे आता. तर आता हे तेल थंड झालेलं आहे, तर आपण ह्यामध्ये हे तेल घालून घेऊया. तेल जास्त मुरल्यावर ते आपोआप थोडंसं तेलाचा रंग वर येत जातो. जसं जसं लोणचं मुरत जाईल तसं तसं ते तेल वर येत जाईल. पण हे सुकवलेल्या कैऱ्यांचं लोणचं कधीही बिघडत नाही आहे. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी करून पहा माझी, तुम्हाला नक्की आवडेल. आणि खायला पण एकदम चविष्ट असं लोणचं आहे. माझी ही सिग्नेचर रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करून पाहायला पाहिजेलच आहे, का तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी माझी. जरा हटके रेसिपी आहे. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. ते बघा, तर अशा प्रकारे आपले हे लोणचं तयार झालेलं आहे. सुकवलेल्या कैऱ्यांचे हे लोणचं आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.